ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता, धर्मनिष्ठा न्यायप्रिय, गरिबाचा विघ्नहर्ता.
आणि खरं म्हणजे हे व्यासपीठ हे शिवसेनेचं वैभव आहे आणि समोर बसलेले तुम्ही हे शिवसेनेचं ऐश्वर आहे, शिवसेनेची ताकद आहे. खरं म्हणजे या व्यासपीठावर आम्ही सगळे बसलोय, पण समोर प्रत्येक कोपऱ्यापर्यंत हा कार्यकर्ता, पदाधिकारी हा बसलेला आहे, म्हणूनच या व्यासपीठाला शोभा आहे. आणि म्हणून पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आपल्याला जे काही बाळकडू दिलं ते आपण या ठिकाणी पुढे नेतोय. पालघर आणि ठाणे जिल्हा हा वेगळा झाला असला तरी सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, कामकाजाच्या सोयीतून हे दोन जिल्हे झाले. परंतु हे जिल्हे जे आहेत, या जिल्ह्याची जी नाळ आहे, या दोन्ही जिल्ह्याची शिवसेनेशी जी नाळ जुळलेली आहे ती कोणी कधी तोडू शकत नाही. आणि म्हणून हा पालघरवर बाळा दिघे साहेबांनी खूप प्रेम केलंय. आणि खऱ्या अर्थाने पालघरमध्ये मी सांगण्याची आवश्यकता नाही, शिवसैनिक जो आहे हा शिवसैनिक हा जीवाला जीव देणार आहे. खरं म्हणजे सर्वसामान्य माणसासाठी संघर्ष करणारे ही शिवसेना आहे. आणि म्हणून पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो आपल्याला बालेकिल्ला नाही, गड आपल्याला सर करायचा आहे.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा.